नमस्कार, मी मयुरी. मयुरीज किचनमध्ये आज मी बनवणार आहे पौष्टिक अशी बीटाची चटणी. ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारी बीटाची चटणी खूप पौष्टिक आहे. इथे मी 3 बीट घेतलेत. स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यावर आपल्याला याला किसून घ्यायचे आहे. तिन्ही बीट एका मीडियम साईजच्या ग्रेटरने मी किसून घेतलेले आहेत. माझ्या घरी ही चटणी फार आवडीने खाल्ली जाते. माझ्या मुलांची ही फेवरेट चटणी आहे. बीट किसून झालंय. आपण आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी पाव चमचा मोहरी जिरं, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर. सर्वात आधी तेलावर मोहरी जिरं टाकून मिरची कढीपत्त्याची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये बीटाचा किस टाकून मिश्रण चांगले परतवून घेतले. परतून झाल्यावर 2 मिनिटे आपल्याला त्याला झाकण ठेवून वाफ आणून द्यायची आहे. बीट शिजल्यावरच आपल्याला त्यामध्ये मीठ आणि साखर टाकायची आहे, नाहीतर बीटाला पाणी सुटेल. कोथिंबीर टाकून खाण्यासाठी तयार आहे बीटाची चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. Thank you.